मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मस्जिदचे कंपाऊंड करण्यास मज्जाव करून शिवीगाळ करत दोघा जणांना खोऱ्यानं आणि लाथाबुक्क्यानं मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर मस्जिदीमधील CCTV कॅमेरे तोडून तोडफोड करण्यात आली. ही घटना राहुरी तालुक्यातील पिंपरी वळण इथे 31 जुलै रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. सलमान लालाभाई शेख हे राहुरी तालुक्यातील पिंपरी वळण येथील दर्ग्याच्या जवळ राहतात. ते जामा मस्जिद ट्रस्टचे सदस्य आहेत. 31 जुलै रोजी सकाळी 10च्या दरम्यान सलमान शेख, लालाभाई, इब्राहिम शेख, शौकत अहमद शेख, करीमभाई चांदभाई शेख, दादाभाई चांदभाई शेख, मुस्तफा शेख हे सर्वजण जामा मस्जिदच्या कंपाऊंडचं काम करत असताना तिथे आरोपी आले आणि म्हणाले की या ठिकाणी काम करायचं नाही. त्यावरती इब्राहिम शेख त्यांना म्हणाले की तुम्ही आम्हाला या ठिकाणी काम करायचं नाही अशी ग्रामपंचायतमार्फत नोटीस द्या. तेव्हा मुस्तफा शेख हा मोबाईलमध्ये शूटिंग काढायला लागला. त्यावेळी आरोपींनी त्यांचा मोबाईल हिसकावून फोडला. त्यानंतर तिथे बाचाबाची सुरू झाली आणि यावेळी आरोपींनी सलमान शेख आणि इब्राहिम शेख यांना शिवीगाळ करून खोऱ्यानं आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी जामा मस्जिदचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि मस्जिदमधील CCTV तोडून नुकसान केलं आणि ते सोबत घेऊन गेले. तसेच तिथे तोडफोड करून नुकसान केलंय. या घटनेमध्ये सलमान लालाभाई शेख हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.